कारण मोहीम म्हणजे खरंच मी सुरुवातीपासून सांगितलंय, मोहीम म्हणजे काळजाचा विषय आहे. त्यामुळे मोहिमेला खरंच मी हात जोडून विनंती करेन, या संबंध महाराष्ट्रातील प्रत्येक गावखेड्यातील, वाडी वस्तीवरील प्रत्येक तरुणांनी या गडकोट मोहिमेत सहभागी व्हा आणि या ठिकाणी सहभागी होऊन आपल्या परमपवित्र भगवद्गीतेचं रक्षण, या भारतभूमीचं रक्षण, आपल्या आई ताईचं, आपल्या गाईचं, म्हणजे प्रत्यक्षामध्ये आपल्या दारात तुळस, मंदिराला कळस, गोट्यातली गाय घरातली माई हे अबाधित जर ठेवायचं असेल, आपल्या आई ताईच्या कपाळावरच तांबडं लाल कुंकू जर टिकवायचं असेल आणि या जिहाद्यांचा बाप म्हणून हिंदू म्हणून जगायचं असेल ना, तर या गडकोट मोहिमेत सहभागी व्हा आणि मोहिमेच्या रोजरूपामध्ये एक नाहून निघा, या हिंदुत्वाच्या अग्निकुंडामध्ये सहभागी व्हा. कारण लक्षात ठेवा, काळ सोकावला आहे, जिहादी मान वर करायला लागले. या जिहाद्यांचा मानी वरच्यावर जर त्या अफजल खानासारख्या उडवायचं असेल तर संभाजी कावजी कोंढाळकरांसारखं पुनश्च एकदा आपल्या सह्याद्रीच्या गडकोटांमध्ये, या सह्याद्रीच्या दराखोरामध्ये, म्हणजेच प्रत्यक्षामध्ये गडकोट म्हणजे हे ShivajiMaharaj संभाजी महाराज विद्यापीठ आहेत. या विद्यापीठामध्ये हे हिंदुत्वाची शिक्षा घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी आलं पाहिजे, यावं लागेल तुम्हा सर्वांना. आण आहे शिवछत्रपतींची, आपल्याला आण आहे त्या संभाजी महाराजांच्या यमयातना झालेल्या त्या देहाची. त्यामुळे चला तर येणाऱ्या गडकोट मोहिमेला म्हणजेच उमरटे तानाजी महाराज समाधी ते रायगड मार्गे मुरारबाई देशपांडे, होय जायचंय, तानाजी काकांना भेटायला जायचंय आणि विचारायचंय, काका पोराचं लग्न सोडून तुम्ही आमच्यासाठी का लढलात? पुढे जायचे त्या बाजीप्रभू मुरारबाई देशपांडेच्या समाधीपाशी आणि मुरारबाई देशपांडेंना पण सांगायचे, तुम्ही स्वराज्यासाठी पहिलं बलिदान का दिलं? हे सारे प्रश्न पडले पाहिजे. आणि शेवटला जायचे रायगडाला आणि रायगडाला पुन्हा प्रश्न विचारते की लक्षात ठेवा राज, तुम्ही जे काही स्वराज्य निर्माण केलं हे आयतं दिलेलं स्वराज्य आम्ही टिकवणार, जगवणार. आमच्या आई ताईचं, आमच्या गोमातेचं, या भारतभूमीचं रक्षण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे सर्व. आणि त्याचबरोबर या वर्षी गेल्यानंतर प्रत्येकाने त्या ठिकाणी जगदीश्वराला दर्शन घ्यायचंय आणि जगदीश्वरासमोर व्यसनाची एक शपथ घ्यायची की जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत श्वासाचा श्वास आहे तोपर्यंत या देहाला कुठल्याही प्रकारचं व्यसन, दारू, पान, गुटखा, सिगारेट, तंबाखू हे स्पर्श करणार आहे, हे छाती ठोक पण त्या ठिकाणी शपथ घेतली पाहिजे आणि हिंदुत्वाच्या कामाला लागलं पाहिजे. म्हणून तर चला, तुम्हाला आण आहे शिवछत्रपतींची, तुम्हाला आण आहे असंख्य धाड पडलेल्या मावळ्यांची. मोहिमेला तुम्ही सारे या, आपण भेटूया.